नमस्कार, मी Amol Yedge, जिल्हाधिकारी कोल्हापूर. दक्कनचा राजा Jyotibaची उद्या 30 जुलै रोजी षष्टीची यात्रा आहे आणि षष्टीच्या यात्रेसाठी राज्यभरातून येणाऱ्या सर्व भाविकांचं मी सर्वप्रथम देवस्थान समितीच्या वतीने आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो. यात्रेच्या अनुषंगाने वाहतूक मार्गामध्ये काही बदल पोलीस विभागाने केलेला आहे. त्यासोबतच रस्त्यावरती आपण नो पार्किंग झोन आपण जाहीर केलेला आहे. तर या सूचनांची सुद्धा सर्व भाविकांनी यात्रेला येण्यापूर्वी नोंद घ्यावी. त्यासोबतच यावर्षी षष्टीची यात्रा पूर्णपणे प्लास्टिक मुक्त आणि स्वच्छ यात्रा अशी यात्रा आपण साजरी करण्याचा संकल्प प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने आणि देवस्थान समितीने केलेला आहे. तर माझं सर्व भाविकांना नम्र आवाहन आहे की या यात्रेमध्ये प्लास्टिकचा वापर आपण टाळावा. आपण येताना कापडी पिशव्या घेऊन यावेत आणि आपल्यामुळे कचरा Jyotibaच्या डोंगरावरती होणार नाही यासाठी आपण आपल्या आपल्या परीने सहकार्य करावं. दरवर्षी यात्रेनंतरच्या दुसऱ्या दिवशी ग्रामपंचायतीकडून स्वच्छता करत असताना मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा कचरा आणि जो आपण कचरा टाळू शकतो तो निदर्शनास येतो. तर यावर्षी सर्व भाविकांनी सहकार्य करून प्लास्टिक मुक्त यात्रा करण्यासाठी आणि स्वच्छ Jyotiba डोंगर ठेवण्यासाठी आपल्या आपल्या परीने सहकार्य करावे. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.